आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीत परिचारिकेचा पाठलाग करून विनयभंग, संशयिताविरुद्ध पोलिसात तक्रार. सांगली शहरातील एका परिचारिकेचा पाठलाग करून विनयभंग केल्याचा प्रकार घडला. याबाबत पीडित परिचारिकेने संशयित सॅम्युअल उर्फ राजू विश्वास हातकणंगलेकर, राहणार पारिजात अपार्टमेंट, डी मार्ट मागे, सांगली याच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हॉस्पिटलसमोर आणि घरासमोर येऊन लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पीडित परिचारिका एका हॉस्पिटलमध्ये काम करते. संशयित सॅम्युअल हा काही दिवसापासून तिचा पाठलाग करत होता. पीडित महिला काम करत असलेल्या हॉस्पिटलसमोर येऊन तसेच तिच्या घरासमोर येऊन त्याने लज्जा उत्पन्न होईल असे शब्द उच्चारले, तसेच तिचा पाठलागही केला. पीडितेने जाब विचारताच तिला मारण्याची धमकी दिली, अश्लील शिवीगाळही केली. दिनांक आठ एप्रिल ते अकरा एप्रिल दरम्यान हा प्रकार घडला. पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाणे गाठून सॅम्युअल याच्या विरुद्ध फिर्याद दिली. त्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.